नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3500, सरासरी 2500. अकोला 1500 ते 3200, सरासरी 2000. चंद्रपूर गंजवड 3000 ते 4000, सरासरी 3500. अमरावती 3200 ते 3600, सरासरी 3250. सांगली 1000 ते 3250, सरासरी 2125. लासलगाव 1100 ते 2900, सरासरी 2651. राहुरी वांबोरी 5000 ते 3000, सरासरी 2400. पिंपळगाव बसवंत 1500 ते 2960, सरासरी 2650 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.